मित्रांनो, माझ्या व्हिडिओचं टायटल जर तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला लक्षात आलं असेल की आपल्याला बऱ्याचशा वेळेला असं वाटतं की काही गोष्टीमध्ये, म्हणजे आपल्या परिस्थितीच्या निगडीत असू दे, आपल्या नातेसंबंधाच्या निगडीत असू दे, आपल्या भावनांच्या निगडीत असू दे, आपल्याला असं वाटतं की आता संपलंय सगळं. म्हणजे आता एखादी एखादी गोष्ट असेल, म्हणजे सगळ्या आयुष्याबद्दल नाही पण एखाद्या गोष्टीबद्दल की आता संपलंय सगळं, आता याच्यात काही अर्थ राहिलेला नाही आणि आपण त्या गोष्टी सोडून देतो आणि आपण तिथं हार पत्करतो आणि निराश होतो. तर मित्रांनो, ही जी परिस्थिती आहे ना की संपलं वाटणं, याच्यावरती कसं समाधान शोधायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आणि व्यावहारिक दृष्टीने पण बघणार आहोत आणि याच्यामधली एक आध्यात्मिक बाजू पण मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे आपण दोन्ही बाजूनी याचा आपण विचार जो आहे तो तुमच्या समोर मी मांडायचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो नमस्कार, मी राकेश चौधरी माझ्या या Swami Siddhi चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, खूप दिवसानंतर मी व्हिडिओ बनवतोय. माझे जे जुने बघणारे आहेत त्यांना समजेलच, कारण माझी एक परीक्षा होती, ती परीक्षा देण्यासाठी मला काही दिवस माझ्या अभ्यासासाठी तिथे वेळ द्यायला लागणार होता. तर तो मी त्याच्यामुळे मी ह्याकडे फार लक्ष केंद्रित करू शकलो नाही, कारण वर वर काहीही बनवून टाकणं हे काही माझ्या मनाला पटत नाही. त्यामुळे एक प्रॉपर तुमच्यासाठी एखादा विषय किंवा एखादा विचार तयार करून त्याच्यावरती बोलणं याच्यासाठी थोडासा मला, म्हणजे मला जोपर्यंत पटत नाही तोपर्यंत मला ते करणं आवडत नाही, त्यामुळे मी ते काही केलं नाही. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे तुमची मी माफी मागतो. पण आता इथून पुढे आपण आपल्या वेगवेगळे विषय जे आहेत ते आपण कंटिन्यू करणार आहोत. तर मित्रांनो, काय माहिती का की संपणं म्हणजे कुठलीही गोष्ट असू दे, संपणं ही एक भावना आहे. म्हणजे आपल्याला जे वाटतं ते बरोबर आहे हा आपला एक, आपण त्याला दोष म्हणू किंवा आपली एक वृत्ती असते ही, की आपल्याला वाटलं, आपल्याला वाटतं ते संपलंय म्हणून ते संपलंय असं आपण गृहीत धरतो. मग अशा वेळेला काय होतं माहिती का, कोणी जरी आपल्याला एखादा चांगला सल्ला किंवा एखादा चांगला विचार जरी द्यायला येत असेल ना, तरी आपण ती भावना इतकी मनामध्ये उत्कट तयार करून घेतलेली असते की आपल्याला त्या समोरच्या बाजू माणसाचं मांडणं आपण त्याच दृष्टीने करतो की अरे याच्यातनं काही होणार नाही आता आणि आता ते संपलेलंच आहे, म्हणजे आपण गृहीत धरून चालतो की आता सगळं संपलंय. तर हा एक मोठा प्रॉब्लेम आहे. तर त्याचं असं आहे माहिती का की आजच्या या युगात, भौतिक युगामध्ये आपण प्रत्येक गोष्टीवरती हवी होण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे आपला एक स्वभाव बन-, बनून चाललेला आहे आता की आपल्याला सगळं आपल्या मनासारखं हवं असतं. म्हणजे आपल्याला आपल्या व्यक्-, समोरच्या व्यक्तीवरती आपण आपल्या पद्धतीने हवी होण्याचा प्रयत्न करतो की अरे हे आपल्या पद्धतीने, मग आपण, आपण म्हणजे थोडक्यात आपल्याला असं वाटायला लागतं की मोठा माणसा हा छोट्या माणसाला खातो.
म्हणजे खरंच आहे, म्हणजे कलियुगामध्ये काही फारसं त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे असं म्हणणं नाही. जो परिस्थितीने किंवा त्याच्या वेळेने किंवा त्याच्या काळाने जो मोठा असतो तो त्याच्यापेक्षा जो कमी असतो त्याच्यावरती नेहमी आपले विचार म्हणा किंवा आपल्या आपल्या कल्पना म्हणा किंवा आपल्या संकल्पना लादायचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे काय होतं की जे लोक खरोखर एखाद्या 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 विशिष्ट मार्गाने चाललेले असतात किंवा त्यांना त्यांचा जो एक आदर्श स्थिती असते त्या त्याच्याने चालण्याचा प्रयत्न करतात करत असतात, अशा लोकांची कायम घुसमट होते. कारण म्हणजे होतं काय माहिती का की हा खेळ आहे ना सगळा अहंकाराचा आहे. म्हणजे अहंकार म्हणजे काय की प्रत्येकाचं आयुष्य जे आहे ना हे त्याच्या त्याच्या हिशोबाने जसा जसा तो ती व्यक्ती जशी जशी म्हणजे त्या मार्गावरती पुढे जाते किंवा इतरांपेक्षा सरस बनते तसं तसं त्याच्या मनामध्ये जो तयार होतो तो असतो अहंकार. त्याचं असं म्हणणं असतं की नाही मी म्हणतोय ते बरोबर आहे, मग समोरच्या माणसाला तो त्याच्या पद्धतीने हे करू, कारण त्याला वाटत असतं की अरे मी आता एका विशिष्ट परिस्थितीमध्ये आहे किंवा मी आता मला काही होऊ शकत नाही. त्याच्यामुळे होतं काय माहिती का, समोरचा माणूस जेव्हा अं, त्याच्या विचार विश्वामध्ये म्हणजे व्यावहारिक दृष्ट्या म्हणा किंवा भावनिक दृष्ट्या म्हणा, जेव्हा एक भावना तयार होते की आपण कमी आहोत आणि त्याच्यामध्ये काय होतं, ही संपल्याची भावना जी आहे ना ही तयार होते. म्हणजे म्हणजे त्या संपल्याच्या भावनेमध्ये हा एक विशिष्ट प्रकार येतो की आपल्याला वाटतं बऱ्याचशा ठिकाणी की अरे बाबा तो आता आपल्यावरती हावी होण्याचा प्रयत्न करतोय, ती व्यक्ती किंवा ती परिस्थिती, किंवा आता म्हणजे मी आता सगळ्यांच्या मागे राहिलोय किंवा माझ्या पुढे चाललेत लोक आणि मी मागे राहिलोय, आणि त्या भावनेतनं मग आपल्या मनामध्ये विचार येतो की आता आता तर काय करू मी, आता मी संपलोय, आता माझ्या डोक्यावर आता मला माझ्या डोक्यावरती खूप ताण आहे, मग आपण ह्या गोष्टीचं प्रेशर घ्यायला लागतो, आपण ताण घ्यायला लागतो. आणि मग काय होतं माहिती का की आपण त्या अशा गर्तेत जातो की पूर्ण नकार, म्हणजे नकार घंटा इतकी आपण आपल्या गळ्याला बांधून घेतो की आता याच्या परिस्थितीमधनं काहीही निघूच शकत नाही, म्हणजे ही अशक्य आहे. हे आपल्याला आपण मनाची त्या मनाची गोष्ट करतो. पहिली गोष्ट तर म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तुम्हाला काही सिद्ध करायच्या भानगडीतच पडायचं नाहीये. मी कायम तुम्ही जर तुम्ही जर असं वाटत असेल कोणालाही की आता हे संपलंय, म्हणजे कुठल्याही बाबतीमध्ये की संपलंय सगळं, तर एक पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो की मनातनं हे गोष्ट काढून टाका की तुम्हाला कुठंतरी स्वतःला सिद्ध करायचंय. काही गरज नाही, तुम्हाला काही कोणाला दाखवायचं नाही, तुम्हाला काही कुठं कोणाला सिद्ध करून दाखवायचं नाही, तुम्हाला काही कुठे मोठेपणा मिळायचं नाही, तुम्हाला जे जगायचे ते फक्त तुमच्यासाठी जगायचं. ही पहिली गोष्ट ह्या भाव ह्या गोष्टीतनं जर निघायचं असेल तर ही लक्षात ठेवा, काही फरक पडत नाही. तुम्हाला मी एक सांगतो, आज तुम्हाला वाटेल तुम्हाला कमीपणा घ्यायला लागेल, तुम्हाला तुमचा अहंकार सोडायला लागेल, काही बिघडत नाही. तुम्ही एक एक तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, की जो व्यक्ती एका विशिष्ट वेळेला आपल्या अहंकाराचा त्याग करतो ना, तो कधी लहान होत नाही. म्हणजे तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, तो मोठाच होतो. त्याचं कारण काय की तू कोणी जर ते अगदी समोर कुठल्या कुठल्या काय म्हणतात त्याला अगदी सगळ्या जगासमोर ओढून नाही सांग ओढून जरी नाही सांगितलं तर त्याच्या मनामध्ये त्याला माहिती असतं की नाही रे बाबा, हा माणसाने ह्या माणसाला अशा कुठल्या गोष्टी म्हणजे नाही, तो माणूस सरळ आहे किंवा तो माणूस योग्य आहे किंवा आपली योग्यता ही प्रत्येकाला समजते आणि जग बघत असतं. त्यामुळे ही गोष्ट नाही की तुम्हाला कुठेतरी काहीतरी ओरडून सांगायचंय, कोणाला तरी काहीतरी सिद्ध करायचंय, कोणाला तरी काहीतरी पाडायचंय, ईर्ष्या, द्वेष वगैरे वगैरे काही गरज नाही. ह्या गुणां ह्या गुणांपासून पहिली गोष्ट म्हणजे वेगळे व्हा. तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, सगळ्या दुःखाचं कारण सगळं इथंच आहे. आपण जे धरून बसलोय ना सगळ्या गोष्टी, हे धरून बसणं आहे ना, हे आपल्याला संपवल्याची भावना जी आहे ना, ही सतत तयार करत राहतं. तर पहिली गोष्ट मी सांगतो, ही व्यावहारिक बाजू झाली याची, की अहंकार, ईर्ष्या, द्वेष आणि राग ह्या चार गोष्टींचा जेवढ्या प्रमाणामध्ये आणि लोभ जेवढ्या प्रमाणामध्ये त्याग करून आपण तेवढ्या प्रमाणामध्ये आपण आनंदी तर राहू स्वतःच आणि आपण दुसऱ्यांनाही आनंदी ठेवू शकू. आपल्या समोर आपलं जे वातावरण जे आपण तयार करू शकू ते जास्तीत जास्त चांगलं होईल. त्यामुळे जर वाटत असेल तुम्हाला संपलंय तर हीच सुरुवात आहे. याचं कारण काय माहिती का, हा विश्वास तुम्हाला म्हणजे एक तर पहिली गोष्ट म्हणजे काय की तुम्हाला जरी संपलं असेल तरी तुम्हाला परत निर्माण करण्याचा जर विश्वास तुमच्यामध्ये असेल ना कुठलीही गोष्ट, तर लक्षात घ्या की तुमच्या यशाची किंवा तुमच्या प्रगतीची सुरुवात ही पहिली तर इथं इथूनच होते की नाही काही होऊ दे, मला आता मला आता एका विशिष्ट पद्धतीने मला आता या गोष्टीमध्ये पुढे जायचंय. पुढे जाणं ह्याच्यासाठी जो दृढ दृढ विश्वास आहे तो दृढ विश्वास तुम्हाला पुढे घेऊन जाईल. म्हणजे ते तुम्ही एक म्हणजे एक स्लोगन तुम्ही वाचला असेल, अस अस्तः इति प्रारंभः, म्हणजे जर का संपलेला असेल तर तिथंच प्रारंभ आहे. म्हणजे तो जो आहे तो ती जी वेळ आहे किंवा ती जी परिस्थिती आहे तिथूनच सगळं पुढे शून्यातूनच जग निर्माण होतं. म्हणजे ही गोष्ट किती महत्वाची आहे बघा तुम्ही, की शून्यातूनच तुम्हाला काहीतरी निर्माण करा. तुम्ही शून्यात जर नाही झालात तर तुम्ही काय करणार. म्हणजे माझं तर कायम एक गोष्ट म्हणणं आहे की मी खूप लोक अशी बघतो की बाबा काय म्हणजे आता काय करायचं राहिलंय, आता हे मी भरपूर केलंय, आता मी काय. तुम्ही जर खाली नसाल तर तुम्ही त्याच्यात भरणार काय. माणूस हा विद्यार्थी राहिला पाहिजे शेवटपर्यंत, जोपर्यंत त्याचा शेवटचा श्वास आहे श्वास आहे ना तोपर्यंत त्यांनी विद्यार्थ्यासारखं जगलं पाहिजे. त्यांनी शिकलं पाहिजे प्रत्येक गोष्टीतून, त्यांनी प्रत्येक माणसांमधून, त्यांनी प्रत्येक परिस्थितीमधून, त्यांनी प्रत्येक गोष्टीतून शिकलं पाहिजे की याच्यातून मला काय शिकायला मिळते, याच्यामधून मी माझ्या स्वतःमध्ये काय बदल करू शकतो. ही गोष्ट त्यांनी सतत बघितली पाहिजे आणि हे अतिशय महत्वाचं आहे.
तर त्यामुळे काय माहितीये का की ही तर एक बाजू झाली की तुम्ही जर आज तुम्ही कुठल्याही परिस्थितीमधून तुम्हाला जर बाहेर पडायचं असेल तर आजच्या सारखा दिवस नाही. म्हणजे ही अतिशय महत्वाची गोष्टीशी आज तुम्ही गाठ बांधून घ्या. ज्यांना ज्यांना कोणाला वाटत असेल की प्रत्येक गोष्टीला सोल्युशन मिळेल, फक्त एक आहे की तुमच्या मनामध्ये ते सोल्युशन शोधण्याचा विश्वास पाहिजे आणि उत्कट इच्छा पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्हाला अभ्यास करण्याची तुमची तयारी पाहिजे. हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे व्यावहारिक बाजूनी तर ही एक गोष्ट झाली. दुसरी, आता थोडंसं तुम्हाला मी आध्यात्मिक बाजूबद्दल सांगणार आहे. फार डिटेलमध्ये याच्यामध्ये मी जाणार नाही, कारण मी आता जर सांगत बसलो तर व्हिडिओ खूप मोठा तर होईलच, पण त्याच्यातून तुम्हाला समज नाही. पण मी तुम्हाला जेवढं सांगतो तेवढं फक्त लक्षात घ्या आणि त्याच्यावरती तुम्हाला जमलं तर तुम्ही करून बघा. कसं आहे माहितीये का, या कलियुगात आहे ना आपण एका मूलभूत गोष्टीत अडकलोय. ते जे आहे ना त्याला म्हणतो आपण मूलाधार चक्र. आपल्या ज्या सगळ्या समस्या आहेत ना त्या या मूलाधार चक्राभोवती फिरतायत. म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, कोणाकोणाला जर माहिती असेल आपण डिटेल बोलू याच्यावरती हळूहळू. पण सात चक्र आहेत. त्या सात चक्रापैकी जे अतिशय मूलभूत चक्र आहे ना त्याला मूलाधार चक्र म्हणतात. आता हे काय आहे, ते कसं काम करतं, काय करतं, याच्यातला एक भाग सोडून द्या. आता तात्पुरता आपण असं बघू की याच्यावरती तुम्हाला तुम्हाला एखाद्या तुमच्या समस्येचे सोल्युशन शोधायचंय, तर फार काही करू नका, पण ह्या मूलाधार चक्रावरती तुम्ही पहिले काम करायला सुरुवात करा. म्हणजे जर तुम्हाला संपल्यासारखं वाटत असेल तर. तर आपल्या ह्या ब्रह्मांडाची जी रचना आहे ना मित्रांनो, आपण स्वतः सुद्धा ह्या रचनेचा एक भाग आहोत. पहिली गोष्ट लक्षात घ्या. या सगळ्या शक्ती ज्या ह्या ब्रह्मांडाला सतत गतिमान ठेवता आहेत त्याच शक्ती आपल्यालाही गतिमान ठेवतायत. आणि आपण जे आहोत, आपण जो एक मूल आत्मा आहोत ना, तो ह्या चक्रा जे सात चक्र आहेत ना त्या चक्रांमुळे सिद्ध होतो. मी परत एकदा सांगतो, जर तुम्हाला जर अवघड वाटत असेल तर एक लक्षात घ्या की जे ग्रह तारे वगैरे फिरतात त्यांना जी शक्ती संचारित करते ना, तसं आपल्याला आपल्या आत्म्याला आपल्याला जी संचारित करते ती शक्ती जी आहे ना ही या सात चक्रांमध्ये आहे. ठीक आहे. आता त्यातलं जे महत्वाचं चक्र आहे ना ते आहे मूलाधार चक्र. आता शास्त्रांमध्ये या मूलाधार चक्रामध्ये बद्दल काय सांगितलंय की ह्या मूलाधार चक्राची जी मूल देवता आहे तिचं नाव आहे डाकिनी. ठीक आहे. बाकीचं तुम्ही काही विचार घेऊन मी सगळं सांगेन तुम्हाला, पण आता मी जे सांगतोय ते त्या देवीचं नाव आहे डाकिनी. आणि ह्या मूलाधार चक्राचा मूल मंत्र आहे तो आहे लम.
लम म्हणजे कसा की हा जो जिभेचं टोक आहे ना ते टाळूला तुम्ही असं लावलं आणि तो करून लम असा जर उच्चार केला तर लम हा या मूलाधार चक्राचा मूल मंत्र आहे. तर तुम्ही जर का भावनिक किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्हाला जर का वाटलं असेल की आता माझ्या हातून गोष्टी निसटतायत किंवा आता माझ्या कुठल्या गोष्टीवरती नियंत्रण नाही राहिलेलं किंवा मला आता माझ्या भौतिक जग जे आहे ते विस्कटलेलं आहे किंवा मी कुठंतरी काहीतरी कमी पडलोय, तर तुम्ही या मूलाधार चक्रावरती आज काम करा. तर ते कसं करायचं ते मी तुम्हाला सांगतो. मूलाधार चक्र जे आहे ते आपल्या जो बेंबी खालचा भाग आहे तिथपासून तो जो खालचा भाग आहे त्या भागावरती ह्या मूलाधार चक्राचं जे आहे ते मूल संस्थान जे आहे त्याला आपण तो तिथलं तिथं त्याचं आधिपत्य असतं. तर काय करायचं मित्रांनो माहिती का, तुमचा उजवा पाय जो आहे ना तो उजवा पायाची जी टाच आहे ना ती तुमच्या जो पार्श्व भाग आहे पोटाखालचा त्याच्या खाली टाच ठेवायची आणि जी डावी मांडी आहे ती त्या उजव्या मांडीवरती ठेवायची आणि दोन्ही हात तुमच्या दोन्ही गुडघ्यांवर ठेवायचे आणि किमान एक पंधरा मिनिटं लम लम असा उच्चार करायचा. तर मूलाधार चक्र हे तुमचं तुमचा तुम्हाला जाणवत जाईल की ज्या कंपन आहेत ना ही वरतून खाली जातात. म्हणजे तुम्ही जर लमचा उच्चार केला ना तर तुमची जी जो जी ऊर्जा आहे ती ऊर्जा संचारित होते पूर्ण वरपासून म्हणजे छातीपासून तर खालपर्यंत ती ऊर्जाचे जे आहे संचार तुम्हाला ते जाणवतं. तर हे चक्र जे आहे ना मूलाधार चक्र, ह्याला तुम्ही ह्या अशा पद्धतीने तुम्ही जर का केलं तर तुम्हाला तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं किंवा तुमचं जे मन आहे किंवा तुमच्या काही परिस्थिती किंवा ज्या काही गोष्टी आहेत, जी ऊर्जा आहे त्याला नियंत्रित करण्यामध्ये तुम्हाला फायदा मिळेल. दुसरी गोष्ट त्याच्याबरोबर तर ओंकार ची साधना तर कराच, म्हणजे ओंकार तर आयुष्याच्या शेवटपर्यंत ओंकाराचा ध्या अभ्यास हा कुठल्याही जीवानी मनुष्य प्राण्यांनी सोडलाच नाही पाहिजे. ओंकार याच्यासारखी दुसरी शक्ती ह्या भूस्थलावरती ब्रह्मांडामध्ये अस्तित्वातच नाही, हे अतिशय स्पष्ट सांगतो तुम्हाला. स्वामींचा जप, ध्यान, स्वामींची आराधना, ओंकार आणि जर बाकीच्या सगळ्या ह्या भौतिक जगामधल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुमच्या अहंकारावरती विजय, तुमच्या ईर्षेवरती, तुमच्या भावनांवरती विजय, तुमच्या विचारांवरती विजय, तुम्हाला हे जे मूलाधार चक्र आहे ते मिळवायला तुम्हाला मदत करेल.
तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा उद्देश काय आहे की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये जर असाल, आता तुम्हाला जर कुठलीही गोष्ट जर संपल्यासारखी वाटत असेल तर आशा सोडू नका, <laughs> विश्वास ठेवा स्वतःवरती. आणि काही नियम येतो ह्या ब्रह्मांडाचे, जे सगळ्या सृष्टी चालवण्याचे जे नियम आहेत त्या नियमांचाच आपण एक भाग आहोत. हे महत्वाची गोष्ट. आपले विचार विश्व आपण स्वतःच तयार करू शकतो. आपण आज जे काय आहोत ना ते आपल्या कर्माची फल फळ आहे आणि जे उद्या असणार आहोत ना ते आपल्या कर्माचीच फळ असणार आहे. जगातली कुठली शक्ती, कुठलीही शक्ती तुम्हाला बर्बाद करू शकत नाही. कुठलीही शक्ती तुम्हाला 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 काय म्हणतात त्याला, तुम्हाला हिनवू शकत नाही, तुम्हाला हलकं करू शकत नाही, तुम्हाला मोठं करू शकत नाही, तुम्हाला काहीही कोणीही काही करू शकत नाही. जे काही होणार तुमचं ते फक्त तुम्ही आणि जे काही तुमच्याबरोबर होतंय किंवा जे काही होणार आहे त्याला फक्त तुम्ही आणि तुम्हीच जबाबदार आहात. हा एकच गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा आणि स्वतःवरती काम करून, स्वतः विचार करून, स्वतःचा स्वतःचं विचार विश्व, स्वतःचे स्वतःचं भावना विश्व तयार करण्याचा प्रयत्न करा. सगळ्यातून मार्ग सापडेल मित्रांनो, अगदी सांगतो मी तुम्हाला, सगळ्यातून मार्ग सापडेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंट करत जा मला. माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती तुमचे मेसेजेस, तुम्हाला जर का काही मला सांगायचं असेल, बोलायचं असेल तर ते करा. जास्तीत जास्त माझा व्हिडिओ लाईक करा. म्हणजे तुम्ही जेवढं लाईक कराल तेवढा मी पण याच्यासाठी काहीतरी मेहनत करतोच ना मित्रांनो. मला काहीतरी माझे मी जे काही बोलतोय तुम्हाला याच्यासाठी मला काहीतरी तर अभ्यास करायला लागेल लागला असेल किंवा काहीतरी तर मी तयार केला असेल तर मला त्याच्यामुळे मला मला जास्ती प्रोत्साहन मिळेल, अजून काम करण्याची इच्छा मिळेल, मी काही ना काही तुमच्यासाठी चांगलं शोधू शकेल, चांगला अभ्यास करू शकेल. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपला हा परिवार जो आहे Swami Siddhi चॅनलचा तो जास्तीत जास्त मोठा करा, इतकंच सांगतो. आणि जर हाईपचं बटन आलं असेल तुम्हाला तर हाईप ह्या व्हिडिओला अवश्य करा. इतकंच बोलतो आणि आज इथंच थांबतो. नमस्कार मित्रांनो, जय श्री स्वामी समर्थ.